भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच केंद्रीय मंत्री JP Nadda, राष्ट्रीय सचिव विनोद तावडे, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत माझा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. त्याचे फोटोही काढले आहेत. पण माझ्या प्रवेशाला काहींनी विरोध केलेला दिसतोय, त्यामुळं तो जाहीर झालेला नाही. अशा परिस्थितीत भाजपमध्ये राहणं योग्य नाही, मी लवकरच माझा राजकीय निर्णय घेणार, ही वाक्य आहेत ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांची. पण प्रश्न हा पडलाय की खडसे नेमके आहेत कुठं? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. एक असा नेता ज्यानं भाजपमधून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास, मत्स्यपालन, राज्य उत्पादन शुल्क आणि अल्पसंख्याक मंत्री म्हणून काम केलं. एवढी पदं भोगलेली असतानाही राजकारणात असा एक काळ आला की त्यांना भारतीय जनता पक्ष सोडावा लागला. कोथळीचे सरपंच बनून त्यांनी आपल्या राजकीय करिअरला सुरुवात केली. 2009 ते 2014 या कालावधीत ते maharashtra विधानसभेत विरोधी पक्षनेते देखील राहिले आहेत. 21 ऑक्टोबर 2020 रोजी Eknath Khadse यांनी भारतीय जनता पक्ष सोडला आणि 23 ऑक्टोबर 2020ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद आमदार आहेत. पक्षफुटीनंतर त्यांनी sharad पवारांच्या राष्ट्रवादीसोबत राहणं पसंत केलं. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Eknath Khadse यांनी भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश करण्याची घोषणा केली. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची त्यांनी भेटही घेतली. मात्र अजूनही एकनाथ खडसेंना भाजपमध्ये प्रवेश मिळालेला नाही. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या वाढदिवसानिमित्त लागलेल्या बॅनरवर sharad पवारांचे फोटो झळकत असल्यानं खडसे नेमके कुठं आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्याबाबत खडसेंनी नुकतीच आपली भूमिका देखील स्पष्ट केली. भाजपमध्ये प्रवेश करावा असं माझं मत होतं. भाजप प्रवेशामागं माझी काही कारणही होती. त्याबाबतची मीमांसा मी sharad pawar आणि जयंत पाटील यांच्याकडे केली होती. माझ्या काही अडचणी होत्या, त्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश करावा असं वाटलं होतं, असंही खडसेंनी सांगितलं. तशी विनंती मी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केली होती, पण भाजपकडून काही केल्या प्रतिसाद मिळत नाही. मी आणखी काही दिवस भारतीय जनता पक्षाची वाट पाहीन आणि त्यानंतर माझा निर्णय घेईन. राजकीय भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे. मी हा निर्णय माझ्या वाढदिवशी घेईन, असंही Eknath Khadse यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे सध्या तरी खडसे धड भाजपचेही नाहीत ना राष्ट्रवादीचे, कारण राष्ट्रवादीचा तर त्यांनी राजीनामा दिलाय. लोकसभेच्या तोंडावर भाजपच्या हायकमांडशी चर्चा झाल्यावरही भाजपकडून अद्याप कुठलाच प्रतिसाद आला नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचा राजीनामा द्यायला सांगून जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपनं खडसेंचा वापर करून घेतला आणि आता पक्षप्रवेश रोखून धरला.
त्यामुळे भाजपनं खडसेंना धोका दिलाय का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. कारण खडसेंची सध्याची अवस्था ना घरका ना घाटका अशी झाली आहे. आता खडसे काय निर्णय घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय हे नक्की. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.